नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करतोय महत्त्वाच्या बातमीने. सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी ज्येष्ठ वकील Prashant Bhushan यांना 1 रुपयाचा दंड ठोठावण्यात आला आहे. सुप्रीम कोर्टातील न्यायमूर्ती अरुण मिश्रा यांनी हा दंड ठोठावला आहे. जर त्यांनी हा दंड भरला नाही तर 3 महिन्यांचा तुरुंगवास आणि 3 वर्ष वकिलीवर बंदी घालण्यात येईल असंही कोर्टानं स्पष्ट केलं आहे. Prashant Bhushan यांनी 27 आणि 29 जून रोजी 2 वादग्रस्त ट्वीट केले होते. त्याची स्वतःहून दखल घेत सुप्रीम कोर्टानं खटला चालवला. भूषण यांना कोर्टानं दोषी घोषित केलंय आणि माफी मागण्यास सांगितलंय, पण माफी मागण्यास भूषण यांनी नकार दिला. बोलूयात आमचे प्रतिनिधी नवी दिल्लीचे प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय माहिती आहे याबद्दल?
भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती बोबडे यांच्या संदर्भात दोन ट्वीट जे आहे ते ज्येष्ठ वकील जे आहेत Prashant Bhushan यांनी केले होते. त्यानंतर या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने स्वतःहून त्या प्रकरणाची दखल घेतली आणि यामध्ये सरन्यायाधीशांचा आणि खुद सुप्रीम कोर्टाचा अवमान झालेला आहे. या प्रकरणावर त्यांच्यावरती खटला सुनावणी झाला. खटल्यामध्ये त्यानंतर सुनावणीच्या नंतर अंतिम निर्णय देताना सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं, जस्टिस अरुण मिश्रा जे या संपूर्ण खंडपीठाचे प्रमुख होते, 3 सदस्यीय खंडपीठ होतं, त्यांनी त्यांना प्रथमतः माफी मागण्यास सांगितलं, पण Prashant Bhushan यांनी माफी मागण्यास नकार दिला आणि त्यांनी म्हटलं की मी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उपयोग केला आहे आणि त्यामुळे हे माफी मागण्याचं प्रकरण नाही, अशा प्रकारे त्यांनी दाखला दिला होता. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने या संदर्भात सुनावणी पूर्ण करत या संदर्भात निर्णय राखून ठेवला नाही. तेवढी आज अंतिम निर्णय दिला. त्यांनी या संदर्भात Prashant Bhushan जे आहेत या ज्येष्ठ वकील त्यांना 1 रुपयाचा दंड ठोठावलेला आहे. सोबतच जर हा 1 रुपयाचा दंड त्यांनी आगामी 3 महिन्यात भरला नाही तर त्यांना साधारणतः 3 वर्षाची त्याच्यावरती वकिलीवर त्यांच्या बंदी घालण्यात येईल. सुप्रीम कोर्टामध्ये ते वकिली करू शकणार नाही आणि 3 महिन्याची सशक्त मजुरी देखील सशक्त मजुरीची शिक्षा देखील त्यांना ठोकण्यात येईल. पण आता त्यामुळे या निर्णयानंतर सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिला आहे, जो आदेश दिला आहे, या निर्णयानंतर आता Prashant Bhushan काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. 1 रुपयाचा दंड आणि त्याचबरोबर जर 1 रुपयाचा दंड त्यांनी भरला नाही तर 1 वर्ष त्यांना वकिली जी आहे सुप्रीम कोर्टात करता येणार नाही, याबद्दल न्यायालयाने निर्णय देऊ केलेला आहे. पुढे पाहूयात, rhea chakraborty चा आणखी एक चॅट उघड झालाय. मुंबईतील एका हॉटेल व्यावसायिकाशी तिने चॅट केलं होतं. रियाकडून अंमली पदार्थांबाबत या हॉटेल व्यावसायिकाला विचारणा करण्यात आली होती. आता या व्यावसायिकाची ईडीकडून चौकशी सुरू आहे. रियाचा आणखीन एक चॅट जे आहे ते उघड झाल्याचं आपण बघतोय. रियाने एका हॉटेल व्यावसायिकाकडे अंमली पदार्थांबाबत विचारणा केली होती. आता त्या व्यावसायिकाची ईडीकडून चौकशी केली जात आहे.
आणि त्यातच अंमली पदार्थ प्रकरणी गौरव आर्याची ईडीकडून चौकशी केली जाते. रियाच्या चॅटमधून गौरवची माहिती समोर आली आहे. यामध्ये एखादा इंटरनॅशनल अंमली पदार्थ रॅकेट असू शकतं अशी शक्यता जी ती वर्तवण्यात येते आणि त्या अनुषंगाने तपास केला जातोय. अर्थात गौरव आर्या हा स्वतःहून चौकशीसाठी तिथं उपस्थित झालाय आणि आता तिथं त्याची चौकशी केली जाते.